पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशिया आणि चीन यांच्याशी औपचारिक संवाद साधत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची झोप उडवली आहे. 50% टेरिफ लावल्याने मोदी यांनी अमेरिकेची कोंडी केल्याचे दिसून येत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आज संपूर्ण जगाचे लक्ष लागल्याचे दिसून येत आहे. जगाच्या इतिहासात भारताचे हे स्थान उंचावलेले दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोमवारी चीनमधील तियानजिन येथे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन SCO शिखर परिषदेत सहभागी झाले. यावेळी मोदींनी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी चर्चा केली. दरम्यान या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ चांगलेच व्हायरल झाले असून त्यांनी जगभरातील देशांचे लक्ष वेधून घेतले आहे. अमेरिका आणि भारत यांच्यात व्यापाराच्या मुद्द्यावर तणाव असताना ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. तियानजिन येथे समोर आलेल्या फोटो आणि व्हिडिओमध्ये जगातील तीन बड्या शक्ती असलेल्या देशांच्या नेत्यांमध्ये मैत्रीपूर्ण गप्पा होताना पाहायला मिळले. तर या प्रसंगी इतर जागतिक नेते त्यांच्याकडे दूर उभे राहून पाहताना दिसत आहे. अशाच एका व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये प्लेनरी सेशनच्या काही मिनिटे आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुतीन यांच्याबरोबर अनौपचारिक गप्पा मारत असताना पाकिस्तानचे पंतप्रधान शेहबाज शरीफ हे मात्र उदास चेहऱ्याने त्यांच्याकडे पाहताना दिसून येत आहेत.